चांग भले. डोंगराची मैना काळू माझी आहे ना हो, डोंगराची मैना काळू माझी आहे ना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहिना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहिना. डोंगराची मैना काळू माझी आहे ना, डोंगराची मैना काळू माझी आहे ना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहीना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहीना. हळूहळू चालते काळू तुझा घाट, आता तरी काळू आई मला तू ग भेट, आता तरी काळू आई मला तू ग भेट. प्रसन्न हो आई धावून येना, हो हो, प्रसन्न हो आई धावून येना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहीना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहीना. रान तुझा ग मांडर गावी, मांडरगाव सातारा जिल्ह्यामधली महाकाली. रान तुझा ग मांडर गावी, भक्त आले तुझ्या दारी आई, भक्त आले तुझ्या दारी आई, प्रसन्न हो नाही धावून येना, प्रसन्न हो ना काळू धावून येना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहिना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहिना. डोंगराची मैना काळू माझी आहे ना, डोंगराची मैना काळू माझी आहे ना, तुझ्या बिगर काळूबाई जीव माझा राहिना, तुझ्या बिगर काळूबाई जीव राहिना.